इकडे रायबा देखील निघाला पळण्यासाठी सज्ज. कुमार आर्यन जयदास शेठ बोडके शंभू पस्तीस पस्तीस ग्रुप हेदवलीकरांची गाडी पळणारी बिंदोरची गाडी आहे. द्या उद्या बिंदोर सरना विनंती आहे, आपलं नाव लवकरात लवकर बिंदोरसाठी नोंदणी करून घ्या. हा चला यजुर्वेदवाले आपली गाडी जाऊ द्या. इकडे गोविंद शेठ भोईर नसरापूरकरांचा भुंगा निघाला. गाडी येते, लक्ष द्या पैशावर. सुंदर गाड्या पळतात, अतिशय सुंदर. तिकडे बाजी पळतो, इकडे बटर पळतोय. कोण होता बिंदोरचा मानकरी? अतिशय सुंदर. आणि आता आलेल्या शर्तीमध्ये उजवी साईड विजय, धन्यवाद. सुंदर अशी गाडी पाहिली. विघ्नहर्ता वॉटर सप्लाय भडवळकरांचा बाजी पाहिला आणि बाजी सोबत पाहिला रमेश शेठ कडू बालिवडीकरांची पिस्टन. बिंदोरचे गुलालाचे मानकरी, आपलं हार्दिक अभिनंदन. या दत्ताराजाला मध्ये कशल यांचं आगमन झाले. चिक्याबाईलाचे मालक आपलं हार्दिक स्वागत आहे. आमच्या आयुष्य आदेश केवणे ढवलेपाडा यांचं देखील आगमन झाले, आपलं हार्दिक स्वागत आहे.